नमस्कार. आपण श्रवण करीत आहोत परमपूज्य स्वामी वरदानंद भारती अर्थात पूर्वाश्रमीचे प्राचार्य श्री अनंत दामोदर आठवले लिखित हिंदू धर्म समजून घ्या.
मी 2 दिवस आपल्या पुढे पुष्कळ बोललो. संतः परीक्षान्यतरत भजन्ते. यातील काय घ्यायचे याचे स्वातंत्र्य आपल्याला आहे. मला अपेक्षा नाहीच, पूर्वीही नव्हती, आता तर नाहीच नाही. व्यासांचेही कुणी ऐकले नाही. आपण तर कोण, कुठचे, किस झाड की पत्ती. या विचाराने अपेक्षा नष्ट झाली. पण आपल्याला आपले भौतिक कल्याणही साधावयाचे असेल तरीही धर्माचाच आश्रय घ्यावा लागेल. धर्माच्या ज्या अनेक व्याख्या आहेत त्यात धारणात धर्ममित्याहु ही एक व्याख्या आहे. हे धारण म्हणजे काय, तर यतो अभ्युदयनिः श्रेयससिद्धिः स धर्मः. अभ्युदय म्हणजे इहलोकीचे कल्याण, वैभव, संपत्ती, ऐश्वर्य, सत्ता आणि निश्रेयस म्हणजे परलोकीचे कल्याण. स्वर्गापासून मोक्षापर्यंत सर्व. पूर्वजन्म, पुनर्जन्म कुठला होता, कुठला यावा हे ठरविणे सुद्धा निश्रेयसच आहे. चांगला जन्म मिळवण्यासाठी चांगले वागले पाहिजे हेही निश्रेयस कल्पनेतूनच समजते. म्हणून अभ्युदय, निश्रेयस ही धर्माची अंगे आहेत. प्रवृत्ती व निवृत्ती ही धर्माची अंगे आहेत. या धर्माच्या अंगांचे रक्षण करणे हे त्या धर्मात योगायोगाने का होईना जन्माला आलेल्याचे कर्तव्य आहे. बुद्धिवाद्यांच्या भ्रमात न पडता आपल्या ज्या परंपरा रूढी असतील त्या प्रत्यक्ष अडचणीत टाकणाऱ्या नसतील तर त्या कशाकरिता मोडायच्या याचा विचार करावा. परवा मला कुणीतरी विचारले की श्राद्ध केलेच पाहिजे का, कारण ते कर्मकांड आचरणे पुष्कळ वेळा अशक्य होते. मी म्हटले, काही शक्य नसेल तर दक्षिणेकडे तोंड करून बोंब मारली तरी श्राद्ध होते, असा श्राद्धाचा सोपा नियम आहे. हे करायचेच कशाला असा प्रश्न विचारण्यात अर्थ नाही. का करायचे नाही याचा विचार गंभीरपणे करावा. कम्प्युटर किंवा दूरदर्शनचा एखादा स्क्रू इकडे तिकडे झाला तर ती यंत्रे बंद पडतात. एक स्क्रू नसला तर काय बिघडते असे तिथे म्हणून चालते का? जर चालत नसेल तर श्राद्धाचे नियमही जसेच्या तसे का पाळायचे नाहीत? कारण असे आहे की आपल्याला परलोकी जावयाचे आहे. त्याचे टेक्निक काय आहे आपल्याला माहीत नाही. मला ज्याविषयी माहीत नाही त्याविषयी अभ्यास न करताच श्राद्ध कशाला करावयाचे व असेच का करायचे असे विचारण्यापेक्षा श्राद्धाचे नियम जसेच्या तसे का नाही करावयाचे असा प्रश्न विचारावा. धार्मिकांची करता येते त्यापेक्षा अधिक टिंगलटवाळी बुद्धिवाद्यांचीही करता येते. एक लक्षात ठेवले पाहिजे की धार्मिकांच्या मागे परंपरेचे, तत्त्वज्ञानाचे अधिष्ठान आहे. बुद्धिवादी मात्र लटकत राहतात. त्यांचेही मनगट पकडू गेले तर त्यांचेही पितळ उघडे पडल्याशिवाय राहणार नाही. मला एक गोष्ट नेहमी खटकते, ती अशी की कुणीतरी येऊन मुलाजवळ बापाला शिव्या देतो तर मुलगा त्याच्याविरुद्ध प्रतिकार न करता बापालाच म्हणतो की बाबा, तुम्ही चांगले आहात हे सिद्ध करून दाखवा. आपल्या बापाला नावे ठेवणाऱ्यांना उलट प्रश्न करीत नाही. हे षंढाचे लक्षण आहे, मूर्खाचे लक्षण आहे. तेव्हा धर्मशास्त्र समजून घेतले पाहिजे. जरा मेहनत केली की नक्की समजेल. न जाणो कदाचित असे होईल की परदेशात मनुस्मृती, महाभारत याला मागणी प्राप्त होईल. त्याच्यावरून ते आपली समाजरचना पुन्हा रिमोल्ड करतील. मग आम्ही ते मॉडेल इम्पोर्ट करू. त्या लोकांच्या मध्ये एक गुण निश्चित आहे की ते एखाद्या कार्याच्या संशोधनास जिद्दीने लागतात. सर्व.